आजोबा गणपतीची सेवा माझ्या हातून घडतंय हे माझं भाग्यच. उमेश पवार, मूर्तिकार. अखंड हिंदुस्थानातील पहिले गणपती अशी ख्याती असलेल्या सोलापुरातील मानाचा आजोबा गणपतीस रंगरंगोटी करण्यात येत आहे. यासाठी खास पुण्याहून आलेले गणेश मूर्तिकार उमेश पवार हे गेल्या तेरा वर्षापासून आजोबा गणपतीस कलात्मक पद्धतीने रंगरंगोटी करत असतात. गेली एकशे सदोतीस वर्ष जुन्या असलेल्या सोलापुरातील मानाचा आजोबा गणपतीस रंगरंगोटी करण्याचं काम मी करतोय हे माझं भाग्यच म्हणावे लागेल. सोलापुरातील सोन्या मारुती गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पांचीही सेवा माझ्या हातून घडतंय अशी भावना मूर्तिकार उमेश पवार यांनी व्यक्त केली.
नमस्कार.
सेवा जी आहे किती वर्षाचा आहे?
अ, माझं नाव उमेश पंडित पवार. मी पुण्या पुण्यामध्ये राहतो मी. आणि आजोबा गणपतीची सेवा माझी तेरा वर्षापासून अखंडित चालू आहे.
काय सांगाल, आज आजोबा गणपतीची सेवा जी आहे करत असाल तर तुम्हाला काय असं भावना तुम्ही व्यक्त कराल?
बेसिकली ही आवड जी निर्माण झाली आहे मला ती माझ्या कलेतनंच निर्माण झालेली आहे. आणि आजोबा गणपतीचं नाव हे मी त्यावेळेस ऐकलं होतं कॉलेजच्या काळामध्ये, पण त्याची सेवा करायची वेळ येईल माझ्यावरती असं मला कदापि वाटलं नव्हतं. पण ज्यावेळेस आजोबा गणपतीला जेव्हा डोळे बसवले मी, हे शोधत शोधत मंडळाचे संस्थेचे लोकं आले माझ्याकडं आणि सेवेमध्ये मी आहे. या टिळकांनी बसवलेला एकशे सदोतीस वर्ष मला वाटतं झाले असतील या गणपतीला, आणि त्या गणपतीची सेवा माझ्याकडनं होते, माझा मी परम भाग्य समजतो.